धोपार धोपार कुमाई
हॅलो हॅलो
गोपार कुमार गोपार कुमार गोपार
धोपार कुमार
हॅलो हरिभक्त परायण सोपान दादा कनेरकर यांचं आगमन धर्म सभा मंडपामध्ये झालेलं.
कुमार गोपार
आपण सर्व माऊली भक्तांनी जोरदार टाळ्या यांच्यासाठी वाजल्या पाहिजे.
धोपार कुमाई
थोर व्याख्याते
गोपार कुमार
धोपार कुमाई
युवा संत कीर्तनकार सोपान दादा कनेरकर यांचं आगमन या धर्म सभा मंडपामध्ये झालेलं आहे.
गोपार कुमार
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून महाराजांचं स्वागत करावं.
धोपार कुमाई धोपार कुमाई.
सोपान दादा कनेरकर, हरिभक्त परायण सोपान दादा कनेरकर, युवा कीर्तनकार सोपान दादा कनेरकर, हरिभक्त परायण सोपान दादा कनेरकर यांचं आगमन या धर्म सभा मंडपामध्ये झालेलं आहे. तरी सर्व माऊली भक्तांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं, सभा मंडपामध्ये येऊन बसावं. आता यानंतर महाराजांच्या ओजस्वी आणि तेजस्वी अशा आवाजामध्ये या कीर्तनाचा हरिभक्त हरिभजनाचा आनंद आपणा सर्व माऊली भक्तांना होणार. यासाठी मी आता महाराजांना या ठिकाणी आमंत्रित शब्दाची हे करतो. धन्यवाद.
हे कॅमेरे काढ, ठेवून द्या, ठेवून द्या, घेतो मी. कॅमेरे काढ, कॅमेरे काढ, खाली काढून ठेव, मोबाईल काढ, नाही काढ काढ काढ, खाली काढ, लोकांनी दिसत मला.